अगोदर कोणत्या वारी कोणत्या भगवंताचं पूजन केलं तर कोणतं फळ भेटेल याची माहिती येते. त्यामध्ये रविवारच्या दिवशी सूर्य भगवंताची उपासना जर केली तर आपल्याला उत्तम चांगलं आरोग्य लाभतं. त्यानंतर सोमवारच्या दिवशी चंद्राची उपासना केली तर आपल्याला धनप्राप्ती होते, धनलक्ष्मी आपल्या घरात येते, धनप्राप्ती होते. मंगळवारच्या दिवशी आपण जर भगवान परमात्माची उपासना केली, मंगळाची उपासना केली, जन्मता असलेले जे बालक आहे त्याची व्याधी निवारण होते, तो कधीच कोणत्याच आजारानं त्रस्त झालेला नसेल मंगळाची उपासना केली तर. यानंतर बुधाच्या उपासनेने आळशी वृत्ती निघून जाते, आपल्यातील वाईट विचार निघून जातात. जे काही सांगतात ताई करण्यासाठी तर भरपूर वाटतं, काम करावंसं वाटत नाही, हातपाय उचलत नाहीत, काम तर दिसतंय पण करावंसं वाटत नाही, मग म्हणतात कोणी काही केलं का काय, तसं वाटत असेल त्याच्यातून मुक्त होण्यासाठी बुधाची उपासना करावी लागते. यानंतर गुरुवाराच्या दिवशी गुरु उपासनाला महत्त्व सांगितलंय. गुरुवाराच्या दिवशी गुरूंची उपासना केली तर आयुष्यामध्ये आपल्याला बुद्धीचं वरदान दिलेलं जातं, कारण ज्ञान फक्त गुरुच देतात, बुद्धीचं वरदान दिलं जातं. नंतर शुक्रवाराच्या दिवशी शुक्राची उपासना केली तर भावी भक भाविकांमध्ये आपण जे पाहतो ऐश्वर पाहिजे, श्रीमंती पाहिजे, सुख भोग पाहिजे, या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. शनिवाराच्या दिवशी शनीची उपासना केली तर उपासक म्हणजे आपण जर प्रार्थना केली तर गंडातरापासून अपमृत्यूपासून त्याचा सांभाळ त्याचा केला जातो, कधीच त्याला व्याधी लागत नाही. आणि शनिवाराच्या दिवशी सगळ्यात महत्त्व, लोक विचारतात कधीतरी ताई पितृदोष, वास्तुदोष आणि काल सर्पदोष यामधून मुक्त व्हायचं असेल तर काय करावं लागेल? मग ब्राह्मण मंडळीला विचारलं तर ब्राह्मण सांगतात काशीला जा, काही जण सांगतात काशी नाही नाशिकला जा, जिथे आपण पाहतो त्र्यंबकराज, तिथे जाऊन पाच दिवसाचा विधी राहतो. ब्राह्मण देवता आपल्याकडून ते करून घेतात. काल सर्पदोष, पितृदोष आणि वास्तुदोष. मग वास्तुदोष आपल्याला लागूच नाही, पितृदोष आपल्याला लागू नये. पितृदोष लागू नये म्हणून काय करावं लागतं? पितृदोष लागू नये म्हणून आपले पूर्वज गेल्याच्या नंतर दरवर्षी पितर जेवायला घालावे, त्यांना संतुष्ट करावं लागतं. आणि पितर जेवायला घालायच्या नंतर जे पूर्वज निघून जातात, कोणाचे वडील, कोणाचे आजोबा, कोणाचे पंजोबा, यातून मुक्त होण्यासाठी त्यांचं दशक्रिया विधी असेल, त्यांचा तेरावा असेल, त्यांचं पुण्यस्मरण असेल, या वर्षश्राद्धाच्या या प्रत्येक गोष्टीच्या दिवशी, दशक्रिया दिवशीच्या दिवशी लोक पहा प्रवचन ठेवतात, भगवंताचा जय जयकार करतात, कोणी भजन करतात. पितृदोषातून आपण मुक्त होतोय.
वास्तुदोषातून मुक्त होण्यासाठी काय करावं? घर प्रवेश करतो, गृहप्रवेश करतो आपण. मग विचारता ताई कोणत्या दिवशी गृहप्रवेश करावा? सगळ्यात चांगला वार आणि उत्तम वार सांगितलाय. कधीच तुमच्या घरात कोणतंच विघ्न संकट येणार नाही. कधीच कोणता माणूस एखाद्या क्षेत्रात पुढे चालला असेल पाठीमागे खेचण्याचं काम कोणी करणार नाही, कधीच त्याला अपयश येणार नाही. पण कधी करावा गृहप्रवेश? शनिवारच्या दिवशी. शनिवारच्या दिवशी गृहप्रवेश केल्याच्या नंतर कधीच आपल्या पाठीमागे व्याधी लागत नाही. तसा विचार जर आपण केला, आम्ही एक सांगणार तुम्ही करणार एक. रविवारचा दिवस म्हणलं की आपण खंडोबा करता करू नका म्हणत नाही, पण कुठंतरी भाव एका ठिकाणी पाहिजे. शास्त्रयुक्त पद्धतीने जर केलं प्रत्येक गोष्टी नक्कीच, नाही तर लोक म्हणतात लई काम करतो आम्ही, लई कष्ट करतो, पण बरकतच येईना, घरात धन येईना. त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी दोष राहतो, त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण राहतं. या कारणामधून या दोषातून मुक्त व्हायचं असेल शास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट आपल्याला पार पाडावी लागते. सर्व गोष्टींमध्ये भगवान परमात्माची प्राप्ती व्हावी, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात, पुत्र प्राप्ती व्हावी, धनप्राप्ती व्हावी, आरोग्य चांगलं लाभावं, ऐश्वर्य पाहिजे, श्रीमंती पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे असतील एकाच महामंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय. अंतःकरणातून रोज फक्त दहा मिनिटं काढायचे. ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या भगवंताची उपासना करताना कोणताच महामंत्र लक्षात नाही राहिला, एवढ्या महामंत्राचा जप करा, प्रत्येक गोष्ट प्राप्त होईल. मग जप करायला बसल्यावर इकडं मन विचारले तिकडं तिकडं दहा मिनिट फक्त देवासाठी. बरेच जण जपाचे माळ घेऊन बसतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, आणि बायकोला विचारतात झाला का चहा. बऱ्याच जणी जप घेऊन करायला बसतात, भाजी करता करता कुठं जप करावं का, भाजी करता करता. बऱ्याच जणी लसूण खुडता निसता निसता, भाजी काढता काढता जप नाही. अंतःकरणातून देवाच्या समोर बसूनच करावं लागेल, त्याशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. यानंतर दानाचं महत्त्व सांगितले. दान देत असताना स्थल, काल, पात्र या गोष्टींचा विचार केला पाहिजे. दान करतो आपण, रक्तदान करतं कोणी, अन्नदान करतं कोणी, वस्त्रदान करतं. तुम्हाला दानाचं महत्त्व काल सांगितलं मी काल परवाच्या कथेमध्ये. दान करत असताना प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे. एखादी व्यक्ती आहे, श्रीमंत आहे, त्याला गरज नाही दान करण्याची, देण्याची गरज नाही. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट त्याच्या समोर मांडलं की ज्याला रोज प्रश्न पडतो सकाळ संध्याकाळी काय काय खावं, तुम्हाला पुण्य नाही भेटणार. पण ज्याला सकाळी जर जेवण केलं तर संध्याकाळची पंचायत आहे, आज काम केलं तर उद्या खाण्यासाठी भेटतंय. ज्याला भूक लागली आहे त्या व्यक्तीला जर तुम्ही अन्न दिलं, त्याला अन्नदान केलं, सगळ्यात मोठं पुण्य तुम तुमच्या पदरी पडेल. त्या दानाला महत्व आहे, ज्या गोष्टीला खरंच ज्या व्यक्तीला गरज आहे.
जे ब्राह्मण शास्त्रयुक्त पद्धतीने पुरेपूर सर्व मंत्राचा श्लोकाचा उच्चार करूनच आपल्याकडून एखादा यज्ञ पूर्ण करून घेतात, दान त्यांना करावं. मग दान करत असताना सुद्धा गोदानाने काय होतंय, भूमिदानाने काय होतंय, सुंदर अशा प्रश्नाची उत्तरं सांगतायत. गोदानाने कायिक वाचिक मानसिक पापांचे निवारण होते. भूमी जमीन दान बरेच लोक करतात, मंदिरासाठी कोणी अर्धा एकर देतं, कोणी एक एकर देतं, कोणी पाच गुंठे, कोणी दोन गुंठे असं दिलेले पाहिलेत मी. मग भूदान भूदान केल्याच्या नंतर इहलोक आणि परलोकांमध्ये आपल्याला प्रतिष्ठा मिळते. यानंतर तिळाचं दान जर केलं तर तीळ दान केल्याच्या नंतर, तीळ माहिती आहे तुम्हाला? तीळ त्याला काय म्हणतात? हावरी, बरोबर? बऱ्याच जणांना माहिती नाही तीळ कशाला म्हणतात. हां, तीळ दान केल्याच्या नंतर शक्ती सामर्थ्य बल वाढतं. त्यानंतर अपमृत्यूचा धोका टळतो. अपमृत्यू धोक्यानं अपघातात मृत्यू टळतो, मृत्यू होत नाही. बरेच जण सांगतात ताई मरता मरता वाचलो, काहीतरी पुण्य असेल शिल्लक, आज गेलो होतो मरता मरता वाचलो. अपमृत्यू टळतो तिळाचं दान केलं तर. सुवर्णदान जर केलं पचनशक्ती ही कार्य आपली सुधारते. आणि त्यानंतर वस्त्रदान केल्याच्या नंतर आयुष्याची वृद्धी होते. धनधान्याचं दान जर केलं तर घरामध्ये धनधान्याची भरभराट होते. गुळाच्या दानाने दात्यास त्याबद्दल मधुर भोजन मिळते. त्यानंतर चांदीच्या दानानं वीर्य वाढते. मिठाच्या दानानं जे षडविकार आहेत, षडड शरड संयुक्त जे भोजनाची प्राप्ती होते. आणि त्यानंतर कन्यादान केल्याच्या नंतर आजीवन उत्तम प्रकाराचे भोग देते कन्यादान. कन्यादान करत असताना मग बरेच जण म्हणतील ताई मुलगी नाही, कन्यादान कसं करावं? आपण पाहतो दिवाळी झाल्याच्या नंतर आपण ज्यावेळेला भाऊबीजेच्या नंतर काही दिवसाच्या नंतरच अगदी तुळशीचं लग्न येतं, त्यावेळेला सुद्धा आपण जर तुळशी मातेचं लग्न लावलं तर तरीसुद्धा आपल्याला कन्यादानाची प्राप्ती होते. कन्यादानाचं जेवढं पुण्य आहे तेवढं पुण्य आपल्या पदरी पडतं. नाही तुम्हाला असं करणं झालं, एखाद्याची कोण मुलगी असेल, खरोखर गरीब परिस्थिती असेल, गरीब कुटुंब गरीब कुटुंब असेल, तुम्ही जर दान करू शकता, ते कन्यादान करत असताना तुम्ही जर त्यांना मदत केली तरीसुद्धा तुम्हाला कन्यादान केल्याचं पुण्य प्राप्त होत आहे. सगळ्यात महत्त्व सांगितलं कन्यादानाला सुद्धा. यानंतर भगवान परमात्माची शिवलिंगे आणि शिवलिंगाचं नामचिंतन करत असताना पार्थिव शिवलिंग याचं नामचिंतन पाहिलं जातं. पार्थिव शिवलिंगाची उपासना करत असताना महामंत्राचा जप करावा. सगळ्यात पहिला आहे हरये नमः. सगळ्यांनी जोरात म्हणायचं माझ्या पाठीमागे, हरये नमः, महेश्वराय नमः, शांभवे नमः, शूलपानेय नमः, शिवाय नमः, हरये नमः, पशुपतेय नमः, महादेवाय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या महामंत्राचा जप करून भगवान परमात्माची प्राप्ती करून घ्यायची आहे. यानंतर बेलवपत्राचं महत्त्व सांगितलं जातं. बेलपत्र ज्यावेळेला आपण भगवान परमात्माला वाहतो त्याला तीन पानं राहतात. तीन पानाचं बेलपत्र आहे, त्यानंतर पाच पानाचं बेलपत्र आहे, ज्याच्या नशिबात त्याला दिसतं. अकरा पानाचं बेलपत्र आहे. पण ज्याला ज्याने काय बऱ्याच जणांनी पाहिलेलं असेल, तू म्हणाल ते कसं? तीन पानाचं बेलपत्र साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश आहेत. बेलवपत्राच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं वास्तव्य आहे. म्हणून बेलपत्राच्या झाडाचं जरी पूजन केलं, साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याच बेलपत्राच्या झाडाखाली एकवीस दिवस आपण दिवा जर लावला, दिवा जाळला, तुमची जी इच्छा जी मनोकामना एकवीस दिवस ती प्रार्थना भगवंताला सांगायची. आणि बेलपत्राच्या बिल्वपत्राच्या झाडाखाली आपण एकवीस दिवस दिवा लावायचा आहे. संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला साडेसहाच्या नंतर बेल बेलपत्राच्या झाडाचं पूजन करायचं आहे. बेलपत्र व्हायचं, उलट बेलपत्र व्हायचं भगवंताला, उलट बेलपत्र व्हायचं. पण बरेच जण म्हणतील ताई बेलपत्र व्हायला गेलो तर आम्हाला बेलाचं झाड लवकर सापडत नाही. एक शाट बेलपत्र वाहण्याची इच्छा आहे पण वाहू कुठून, आमच्याकडे बेलपत्र. त्यांना सोपा उपाय, एक बेलपत्र घ्यायचं, एक एक बेलपत्रावरती चंदनानं राम हे नाम लिहायचंय आणि ते बेलपत्र भगवंताला व्हायचंय. एक बेलपत्रावरती राम नाव जर लिहून तुम्ही वाहलं तर एकशे आठ बेलपत्र वाहल्याचं पुण्य भेटतं. पण चंदनानं राम हे ना, मग एकशे आठ बेलपत्रावरती सुद्धा राम नाव लिहून तुम्ही ते बेलपत्र वाहू शकता.